खरोखर उत्कृष्ट अशी साऊंड सर्व्हिस आज या ठिकाणी आहे. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण आज जो आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय तो म्हणजे त्यांच्यामुळे. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. नमो my बापा गुरु कृपा घना, नमो my बापा गुरु कृपा घना, तोडिया बंधना माया मोहा, तोडिया बंधना माया मोहा, मोह जाळ मासे कोण नील क्षीर, मोह जाळ माझे कोण निरशील, तुझ वीण दयाळा सद्गुरुराया, तुझ वीण दयाळा सद्गुरुराया. ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओंकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथांच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. आ सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके,
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके,
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
शरण्ये त्र्यंबके गौरी
नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते,
नारायणी
नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. जयंती जयती मंगलकाली भद्रकाली कृपालिनी,
जयंती जयती मंगलकाली भद्रकाली
कृपाळी दुर्गा क्षमा शिवा धात्री नारायणी नमोस्तुते. दुर्गा क्षमा शिवा धात्री नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. शरणागत दिनार्थ परिप्राणापरायणी,
शरणागत दीनार्थ परित्राणापरायणी.
सर्वसाक्षी हरे देवी नारायणी नमोस्तुते. सर्वसाक्षी हरे देवी नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नमो देवी महादेवी शिवाय सतत नमः. नमो देवी महादेवी शिवाय सतत नमः. नमः प्रकृती भद्राये नियता प्रणतास्मतः. नमः प्रकृती भद्राये नियता प्रणतास्मतः. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. नारायणी नमोस्तुते. दिदितोम तनन दिदितोम तनदे दिदितोम तनन दिदितोम तनदे दिदितोम तनन दिदितोम तनदे दिदितोम तनन दिदि तनन दिदितोम तनन दिदि तनन तोम तनदे तोम तनदे तोम तनदे दिदितोम तनन दिदितोम तनदे दिदितोम तनन दिदितोम तनदे दिदितोम तनन दिदितोम तनदे. धागे तान तानी धागे तिरकिट चक धागे तान तानी धागे तिरकिट चक हरिओणा पुंडलिक वरदा श्री पंढरीनाथ संत शिरोमणी श्री तुकाराम संत शिरोमणी श्री ज्ञानराज ज्ञानेश्वर सकल विघ्नहर्ता श्री गणपती गजानन अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री आई काळी श्री श्री आई सोनबाई श्री मार्लेश्वर श्री डिकलेश्वर सत्य संकल्पाचा दाता श्री सत्यनारायण गोब्राह्मण प्रतिपालक परस्त्री माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य श्री नारायण विरसुळकर गुरुवर्य श्री राकेश टाकळे रंगदेवता दीपक भाटकर यांच्याकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद. Hello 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 hello. तर बघा, सुरुवातीला पहिली बारी माझ्याकडे आहे. अंकिता गावडे आणि ऋतुजा टाकले अशी आज पहिल्यांदाच ही बारी आहे. या अगोदर मी बुवांना कधी भेटले पण नव्हते आणि बुवांसोबत कधी बारी झालेली नाहीये. तेच कसं आहे बुवा, रत्नागिरी जिल्हा म्हणजे शेवटी आज तू आमच्या जिल्ह्यामध्ये आली आहेस, त्यामुळे तुझं खूप खूप स्वागत करते.
आणि कसं ही सगळी मंडळी आपलीच आहे, म्हणजे आम्ही तुला सांभाळून घेऊ. तर बघा, बारीला नक्की मजा येईल. सर्वप्रथम परमेश्वराचं नामस्मरण आणि मग तुमचं मनोरंजन.
जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम कृष्ण हरी. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम कृष्ण हरी. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम कृष्ण हरी. मगरे सा सा रे ग म म म, मगरे सा सा रे ग म ध ध ध, ग म ध ग म ध ग म ग म ध म ग म ग रे सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा म ध सा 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 ग म ध ध ध रे ग म म सा रे ग सा सा ध ध म म ग ग रे रे सा रे सा ध सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा सा. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम कृष्ण हरी. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम कृष्ण हरी. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम कृष्ण हरी. मगरे सा सा रे ग मगरे सा सा रे ग म ग म ध ग म ध ग म ग म ध म ग म ग रे सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा म ध सा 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 ध म ध ध ध रे ग म म म सा रे ग सा सा ध ध म म ग ग रे रे सा रे सा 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 ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा सा. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम. जय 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 राम जय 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 राम जय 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 राम जय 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 राम जय जय राम. राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी. ग म ध नि ध सा नि ध म म ध ग म ग रे सा म ध सा ध म ध सा ध ग म ध म ग म ध म रे ग म ग रे ग म ग सा रे ग रे सा रे ग रे सा रे ग म ध सा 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 रे ग म ध सा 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 रे ग म ध सा सा सा. राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी. ग म ध नि ध सा नि ध म म ध ग म ग रे सा म ध सा ध म ध सा ध ग म ध म ग म ध म रे ग म ग रे ग म ग सा रे ग रे सा रे ग रे सा रे ग म ध सा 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 रे ग म ध सा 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 रे ग म ध सा सा सा. राजा राम राजा राम राजा राम राम राजा राम राजा राम राजा राम राम कृष्ण हरी. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम कृष्ण हरी. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम कृष्ण हरी. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम कृष्ण हरी. राजा राम, राजा राम, राजा राम, राम कृष्ण हरी. राजा राम, राजा राम, राजा राम, राम कृष्ण हरी. जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम जय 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 राम, जय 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 राम, जय जय राम राम. सावळिरा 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 कृष्ण हरी. सावळिरा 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 कृष्ण हरी. मदसा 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 सा सा मदसा रे ग म ग रे सा सा रे ग रे सा ध ध सा रे सा ध म म ध सा ध म ग ग म ध म ग रे सा सा रे ध सा म ध ग म रे ग सा रे म ग रे सा रे ग म ध ध सा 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 ध सा सा सा. सावळिरा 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 कृष्ण हरी. सावळिरा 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 कृष्ण हरी. मदसा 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 सा सा मदसा रे ग म ग रे सा सा रे ग रे सा ध ध सा रे सा ध म म ध सा ध म ग ग म ध म ग रे सा सा रे ध सा म ध ग म रे ग सा रे म ग रे सा रे ग म ध ध सा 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 ध सा सा सा. सावळिरा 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 सावळिरा. गोवर्धन गिरिधारी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
Govardhana Giridhari Ram Krishna Hari Ram Krishna Hari Ram Krishna Hari. Govardhana Giridhari Ram Krishna Hari Ram Krishna Hari Ram Krishna Hari. Jai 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 Ram Jai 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 Ram Jai Jai Ram Ram Krishna Hari. Jai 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 Ram Jai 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 Ram Jai Jai Ram Ram Krishna Hari. Jai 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 Ram Jai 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 Ram Jai Jai Ram Ram Krishna Hari. Raja Ram Raja Ram Ram Krishna Hari Raja Ram Raja Ram Raja Ram Ram Krishna Hari. Jai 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 Ram Jai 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 Ram Jai Jai Ram Ram. Jai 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 Ram Jai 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 Ram Jai Jai Ram Ram. म ग रे सा सा रे ग म म म म ग रे सा सा रे ग म ध ध ध ग म ध ग म ध ग म ग म ध म ग म ग रे सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा सा रे ग रे ग म ग म ध म ध सा म ध सा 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 ग म ध ध ध रे ग म म म सा रे ग ग सा सा ध ध म म ग ग रे रे सा रे सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा ध ध सा सा रे रे ग ग म म ध ध सा सा सा. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम. जय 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 राम जय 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 राम जय जय राम राम.